नमस्कार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी घरगुती सोपे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. या काही सोप्या वास्तू टिप्स आहेत, त्या तुमचं आयुष्य बदलून टाकतील. म्हणतात ना, घरोघरी मातीच्या चुली, तसंच कुटुंब म्हटलं की काहीतरी ताणतणाव होतातच. यात अनेक वेळा माणसांच्या स्वभावाचा दोष असतो, परंतु काही वेळा घराची रचना आणि त्यातील वस्तूंची ठेवण ही कधीकधी त्यास कारणीभूत ठरते. घरात वास्तुदोष असेल तर वास्तुशास्त्रात अनेक उपाय सांगण्यात आलेले आहेत. हे उपाय करून तुमच्या आयुष्यात मोठा बदल तुम्ही घडवू शकता. तुमच्या जीवनात आनंद, भरभराट आणू शकता. दररोज सकाळी देवाची पूजा करायची आहे. देवासमोर सकाळ संध्याकाळ दिवा लावायचा आहे आणि धुपाचा धूर करायचा आहे. त्यामुळे घर प्रसन्न राहतं आणि हे आपल्या घरासाठी, घरातल्या माणसांच्यासाठी ही शुभ मानलं जातं. घरामध्ये धुपाचा धूर केल्यामुळं घर प्रसन्न होतं आणि एकदम प्रसन्न वातावरण घरामध्ये निर्माण होतं. घराच्या अंगणात तुळस असावी. तुळशीला दररोज सकाळी पाणी घालून सकाळ संध्याकाळ तुळशीपुढे दिवा लावावा. यामुळे घरातील वास्तुदोष कमी होतील. जेवण बनवत असताना पहिली पोळी किंवा भाकरी जी काही सुरुवातीला आपण पहिली बनवतो ती गायीसाठी नैवेद्य म्हणून साईडला काढून ठेवावी. वास्तुशास्त्रानुसार घरात सुकलेली फुले ठेवू नका. असे म्हटले जाते की यामुळे जीवनात दुःख येते. पूर्व दिशा ही सूर्योदयाची दिशा. या दिशेने सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. त्यामुळे घराचे मुख्य गेट या दिशेला असेल तर खूप चांगले असते असे म्हटले जाते. घर नेहमी स्वच्छ ठेवले पाहिजे. देवी लक्ष्मीचा वास स्वच्छ ठिकाणीच असतो. घरामध्ये स्वच्छता आणि शांतता जर असेल तर घरातील धनसंपत्तीत वाढ होते. सायंकाळी दिवे लागणीच्या वेळेला लक्ष्मी माता आपल्या घरी प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करते. या वेळेला भांडण तंटा, मोठ्याने बोलणे, आरडाओरडा करणे या गोष्टी टाळाव्यात. सुरुवातीपासून असे म्हटले जाते, कोणत्याही शुभ कार्यापूर्वी किंवा सणाच्या आधी तोरण लावल्याने तुमच्या घरातील सर्व शुभ कार्ये कोणत्याही अडथळ्याशिवाय सुरक्षितपणे पूर्ण होतात. वास्तूमध्ये सणाव्यतिरिक्त प्रत्येक मंगळवारी घरात तोरण लावल्यास त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतात. घरामध्ये तुटलेल्या वस्तू असतील किंवा अडगळीचे सामान, तुटलेले फॅन असतात किंवा कान तुटलेले कप असतात, घरातील तुटकी फुटलेली भांडी असतील किंवा अडगळीचे जे सामान असेल ते घरातील बाहेर काढा. ह्या अडगळीच्या वस्तू, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू घरामध्ये ठेवणं शुभ मानलं जात नाही. या वस्तूमुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्राप्त होते, म्हणून या वस्तू आहेत त्या पटकन बाहेर काढा. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल.
घरामध्ये असणारे पाण्याचे नळ ते जर गळत असतील तर ते अशुभ मानलं जातं, म्हणून असे नळ घरामध्ये गळणारे असतील तर ते बदलून घ्यावेत. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक गुरुवारी तुळशीच्या रोपाला पाण्याबरोबर दूध अर्पण करावे, त्यामुळे घरामध्येही नकारात्मक ऊर्जा निघून जाऊन सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. घरासमोरील जे अंगण आहे ते कधीही खराब अवस्थेत नसावं. अंगणामध्ये कचरा किंवा घरातील मोडक्या वस्तू ठेवू नयेत. वास्तुशास्त्रानुसार घरासमोरील अंगणात भंगार किंवा कचरा असेल तर घरातले लोक मानसिक दबावात राहतात. खूप सारे कष्ट करूनही यश भेटत नसेल किंवा घरामध्ये समाधान नसेल तर घरात नकारात्मक ऊर्जा आहे असं समजावं. आणि घरातील ही नकारात्मकता घालवण्यासाठी काही घरगुती सोपे उपाय नक्की करून पहा. वास्तुशास्त्रातील या नियमांचं पालन केल्यास घरातील ताणतणाव कमी होण्यास देखील मदत होईल. आपल्या दररोजच्या ज्या काही वाईट सवयी असतील किंवा घरात लहान मोठे थोडेफार बदल करून जर आपल्या घरात सुख आणि समाधान जर मिळणार असेल तर हे सोपे उपाय घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी Inspiring Marathi या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.